वडिलांचे छत्र हरवल्यावर अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून उभारलेल्या समिता क्रिएशन्स या कुमारी समिता जाधव यांच्या व्यवसायाची ही गोष्ट.
वडील नव्हते आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला स्वतःचं काहीतरी करायचं होतं. मी सुरुवातीला क्लासेस घ्यायचे आणि पेणला पण ट्युशनमध्ये शिकवायला जायचे. 2019ला CRP ताई आमच्या घरी आल्या, त्यांनी आम्हाला उमेद अभियानाबद्दल माहिती दिली आणि 2019 पासून माझा उमेद सोबतचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर मला असं वाटलं की मी माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. 2021ला मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केली. आधी तर मी घरूनच व्यवसायाची सुरुवात केली, त्यात मला चांगला रिस्पॉन्स मिळाला. त्यानंतर मग मला वाटलं की हा जो व्यवसाय मी पुढे घेऊन जायला हवाय, तर मला उमेद अभियानाची पण याला साथ मिळाली. आम्हाला RFचे पैसे मिळाले, त्यातून मी इन्व्हेस्टमेंट केली. पहिले तर मी 3000चं मटेरियल आणलं आणि त्या 3000च्या मटेरियलमधून मला 7000चा नफा झाला. असं करता करता माझा व्यवसाय चांगला सेट झाला. त्याच्यानंतर मग मला वाटलं की मी माझा जो व्यवसाय आहे तो इंस्टाग्रामवरून त्याची प्रोडक्टची सेलिंग करावी. सो इंस्टाग्रामवर मी पेज क्रिएट केला. 2-3 महिन्यानंतर मी जे रील इंस्टाग्रामवर टाकत होते त्याला मला 5 लाख व्ह्यूज मिळाले आणि त्यामुळे असा फायदा झाला की माझी जो वार्षिक उत्पन्न होता तो माझा मंथली उत्पन्न झाला.
जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतेही काम अशक्य नाही, हे समिता ताईने सिद्ध करून दाखवलं आहे.
मी माझ्या समिता क्रिएशन या व्यवसायातून सगळ्या प्रकारची हँडमेड ज्वेलरी बनवते. त्यामध्ये baby shower jewellery, haldi jewellery, fabric jewellery, kundan jewellery, halwa jewellery, चिंबोरी ठुशी, फिश इयर कप्स आणि नथ हे खूप प्रमाणात त्याला मागणी आणि खूप प्रमाणात त्याची विक्री होते. महाराष्ट्रीयन ज्वेलरी ह्या सगळ्या प्रकारची ज्वेलरी बनवते.
उमेद अभियानाच्या माध्यमातून आज या व्यवसायातून समिता ताई वार्षिक 7 लाखांची उलाढाल करत आहेत.
उमेद अभियानातर्फे रायगड महोत्सव इथे मी स्टॉल लावला आणि त्या स्टॉलमध्ये पण मला चांगला रिस्पॉन्स मिळाला. 3 दिवसामध्ये माझी 10,000ची विक्री झाली. अशा प्रकारे माझा व्यवसाय पुढे गेला आणि तो प्रवास आता लाखोंपर्यंत पोहोचला आहे आणि हे सगळं उमेद अभियानामुळे शक्य झाले आहे.